Ice in my veins, I've been driving this train.
आपली जी Dish आहे ना ती रेडी केली आहे, सर्व केली आहे.
Years in this lane, there's no stopping this flame.
तुम्ही चिकनचे pieces पाहू शकता.
Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
त्यानंतर जी gravy आहे ना ती सुद्धा व्यवस्थितरित्या शिजली आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed.
चिकन सुद्धा आपला व्यवस्थितरित्या शिजली आहे, डिश आउट केली आहे. तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारची डिश बनवा जी आपण बनवली आहे chicken कढाई.
All the squad here to play and I've got something to say, yeah.
लाल तिखट घेतला आहे, एक ते दोन चम्मच लाल तिखट घालतोय मी.
I work hard each and every day.
त्यानंतर इथे पाहू शकता हळद आहे, ती सुद्धा एक चम्मच घालतोय.
I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play.
त्यानंतर घालूया एक चम्मच धणे powder.
I won't stop till I make a change. I withdraw on the things I make.
त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ.
I turn flaws into flawless traits.
मॅरिनेशनसाठी आता मी कमीच घालतोय.
I build tall, never capped in space.
त्यानंतर घालूया याच्यात ही फ्रेश कोथिंबीर, थोडी कोथिंबीर सुद्धा मी घातली आहे.
I won't stop till I hear 'em say.
आपले जे मसाले आहेत ना, लसूण, कढीपत्ता, लाल मिरची, हिरवी मिरची, अख्खे मसाले मस्त असे तेलामध्ये भाजले गेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचे, हे जे चार कांदे आपण उभ्या स्लाइसमध्ये कापले आहेत ना ते कांदे घालायचे आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, रोगण सुद्धा व्यवस्थित वर आला आहे, मसाले properly शिजले गेले आहेत.
six A M and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend.
चिकनला एकदा एकजीव करतो.
That's right, in the A M that's my only friend. No light, just the sun coming up on the horizon.
मस्त असा thick chicken जाडसर झाला आहे. जो कांदा टोमॅटो आपण घातला होता ना मस्त शिजला गेला आहे.
I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shines.
तर चला सर्व करतो ही dish recipe आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो जो आपण बनवला आहे.
And I'm through passing time, I choose stacking dimes. You snooze half the time while I move passing by, uh. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space. I won't stop till I hear 'em say.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आहेत ना कढाई चिकन बनवणार आहोत, कढईत बनवणार आहोत. कढईत खूप सुंदर छान असा चिकन शिजतो, शिजला जातो. त्यासाठी या डिशचं नाव आपण दिलं आहे कढाई चिकन. चिकन तर आपण भरपूर वेळा फ्राय पॅनमध्ये, भांड्यात, पातेल्यामध्ये बनवलं आहे, पण आज आपण आहे ना ॲल्युमिनियमच्या कढईत बनवणार आहोत. खूप सुंदर अशी टेस्ट येते आणि ते सुद्धा एक युनिक आणि वेगळ्या पद्धतीत बनवणार आहोत. कोणतेही असे वाटण वगैरे त्याच्यात आपण घालणार नाही. त्यानंतर दही सुद्धा घालणार नाही. कसं आणि कशा प्रकारे बनवतोय ना ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे, तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. तुम्हाला मी ही डिश बनवून दाखवली आहे. तर आशा करतो तुम्हाला ही डिश नक्कीच आवडेल आणि अ, तुम्ही सुद्धा एकदा ही बनवून येणार ट्राय करा. खूप सुंदर अशी डिश आहे, छान डिश आहे, रेसिपी आहे. तर चला सुरू करूया. सर्वात अगोदर ना कढाई चिकन बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ना ही संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या, साहित्य तुम्ही जाणून घ्या आणि कशा प्रकारे कढाई चिकन बनवतोय ना हे सुद्धा पाहून घ्या. तर चला सुरू करूया आजची रेसिपी जी आहे कढाई चिकन. तर मित्रांनो कढाई चिकन बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आहे ना चिकन घेतलाय, व्यवस्थित असा धुवून घेतलाय स्वच्छ. पीसेस सुद्धा आहेत ना मीडियम साईजचे केले आहेत, छोटे पण नाहीत आणि मोठे पण नाहीत, व्यवस्थित धुवून घेतलं आहे. त्यानंतर इथे उभ्या स्लाइसमध्ये चार कांदे आहेत, इथे दोन टोमॅटो आहेत, ते सुद्धा उभ्या स्लाइसमध्येच कट केल्यात, कापले आहेत. हा जो कांदा आणि हा टोमॅटो आहे ना त्याच्यामध्येच हा चिकन आपल्याला भाजायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे फोडणीसाठी लसूण आहे, इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगसाठी, इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत तीन ते चार, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. इथे फोडणीसाठी लाल मिरच्या आहेत सुक्या, इथे तेजपत्ता आणि कढीपत्ता घेतला आहे, इथे अख्खे मसाले, त्याच्यात मोठी विलायची आहे, त्यानंतर जिरा आहे, एक स्टार फूल आहे, पाच ते सहा काळे मिरी आहेत आणि दालचिनीचा तुकडा आहे. त्यानंतर इथे मीठ घेतलं आहे, इथे हळद घेतली आहे, इथे लाल तिखट घेतली आहे आणि इथे धणे पावडर घेतली आहे आणि इथे तेल आहे आपल्या गरजेनुसार. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपण कढाई चिकन बनवणार आहोत. संपूर्ण साहित्य वगैरे याची तुम्हाला माहिती दिली आहे. जो आपण कढाई चिकन बनवतोय त्यासाठी उभ्या स्लाइसमध्ये कांदा कापायचे, टोमॅटो, काय खडे मसाले आहेत आणि हळद, त्यानंतर धणे पावडर आणि लाल तिखट आहे, फोडणीसाठी काय मसाले आहेत आणि या संपूर्ण साहित्यात आहे ना आपल्याला आज कढाई चिकन बनवायचं आहे. तर साहित्य तर तुम्हाला समजले असतील, नसेल समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ पॉज करून पाहून घ्या. तर चला सुरू करूया आजची डिश रेसिपी. आपण सर्वात अगोदर आहे ना चिकनला मॅरिनेशन करून घेऊया. जोपर्यंत कांदा वगैरे भाजेल ना तोपर्यंत एक पंधरा वीस मिनिटं आहे ना चिकन व्यवस्थित मॅरिनेशन होईल. तर चला चिकन मॅरिनेशन करून घेऊ आणि कढाई चिकन जो बनवतोय ना, चला मित्रांनो चिकनला आहे ना मॅरिनेशन वगैरे करून घेऊया. तर सर्वात अगोदर इथे तुम्ही पाहू शकता लाल तिखट घेतलं आहे, एक ते दोन चम्मच लाल तिखट घालतोय मी. त्यानंतर इथे पाहू शकता हळद आहे, ती सुद्धा एक चम्मच घालतोय. त्यानंतर घालूया एक चम्मच धणे पावडर, त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. मॅरिनेशनसाठी आता मी कमीच घालतोय. त्यानंतर घालूया याच्यात ही फ्रेश कोथिंबीर, थोडी कोथिंबीर सुद्धा मी घातली आहे. ह्या स्टेजवर घालूया थोडंसं तेल मॅरिनेशन करण्यासाठी आणि व्यवस्थित आहे ना स्वच्छ हात धुवून हा जो चिकन आहे ना आपला त्याला मस्त असा मॅरिनेशन करून घ्यायचा आहे मित्रांनो.
तर व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घेतो आणि एक पंधरा ते वीस मिनिटं जोपर्यंत आपला कांदा लसूण वगैरे भाजतोय ना तोपर्यंत याला रेस्ट देऊया, मॅरिनेशन करून ठेवूया. तर तुम्ही सुद्धा आहे ना या प्रकारचा मॅरिनेशन करा आणि ऑलमोस्ट एक दहा पंधरा मिनिटं अर्धा तास तुम्ही जर वेळ दिलात ना तर खूप छान असा कढाई चिकन बनतोय. तर आपल्याकडे तर वेळ कमी आहे, त्यासाठी मी या व्हिडिओमध्येच तुम्हाला सर्व दाखवतोय कशा प्रकारे मॅरिनेशन करायचं आणि बनवायचं ते. तर व्यवस्थित चिकन आपला पुन्हा एकदा पाहून घ्या, मॅरिनेशन झालं आहे. चला आता पुढची प्रोसेस करूया. संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे, काय काय साहित्य घेतले ते. त्यानंतर इकडे पाहू शकता आपला जो चिकन आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा मॅरिनेशन करण्यासाठी ठेवला आहे. संपूर्ण इंग्रेडिएंट साहित्य घातले आहेत. त्याला आहे ना एक पंधरा ते वीस मिनिटं पंचवीस मिनिटं रेस्ट देऊया, व्यवस्थित तो मॅरिनेशन होईल. आता इथे पाहू शकता तुम्ही कढई घेतली आहे, कढाई चिकन बनवतोय. तर सर्वात अगोदर आहे ना त्याच्यात घालूया तेल, आपल्या गरजेनुसार तेल घाला. आता नॉनव्हेज म्हटलं तर मी नेहमीच सांगतो तेलाचं प्रमाण थोडं जास्तच घालूया, पण सध्या गरमी आहे. प्रत्येक व्हिडिओत वारंवार मी सांगत आलो आहे की तेल, मसाले, वाटणाचे पदार्थ थोडे कमीच शरीरात सेवन करा, थंडगार असे वस्तू घ्या. तर चला तेल आहे ना व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल आपला गरम होतोय ना झाल्यावर हा पाहू शकता तुम्ही तेजपत्ता आहे, हा तेजपत्ता घालूया आणि त्याचबरोबर कढीपत्ता सुद्धा घेतलाय, तो कढीपत्ता सुद्धा घालूया. ह्याचा फ्लेम मीडियम ठेवा आणि कढीपत्ता आणि तेजपत्ता तेलात भाजून घेऊ. तर आपला कढीपत्ता आणि तेजपत्ता आहे ना तेलात मस्त असा तडतडतोय. या स्टेजवर काय करू, हा जो लसूण घेतलाय ना ठेचलेला, हा लसूण घालूया आणि लसूणला सुद्धा आहे ना लाल करायचं, एकदम लालसर करून घ्यायचंय. तर चला लसूण वगैरे शिजवून घेतो. लसूण शिजवून झाल्याच्या नंतर ह्या ज्या काय मिरच्या आपण कापल्यात नाहीत तीन ते चार, त्या घालणार आहोत. तर सर्वात अगोदर लसूणला आहे ना व्यवस्थित शिजवून घेऊया तेलात, एक लाल कलर येईपर्यंत मस्त असं शिजवायचं आहे. आपला जो लसूण आहे ना पाहू शकता मस्त असा लालसर झाला आहे, शिजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करूया, तुम्हाला मी जसं सांगितलं सर्वात अगोदर या हिरव्या मिरच्या आहेत ना त्या घालूया. त्याचबरोबर ही लाल मिरची सुद्धा आहे ना तिला सुद्धा घालूया. आणि हे जे काय अख्खे मसाले आहेत, जिरं आहे, तारफूल आहे, मोठी विलायची आहे, चार ते पाच लवंग आणि दालचिनी आहे, ही सुद्धा घालूया आणि यांना आहे ना व्यवस्थित तेलात फ्राय करून घेऊया.
तर चला फ्राय वगैरे करतो आणि हे फ्राय झाल्याच्या नंतर पुढची प्रोसेस. तर आपले जे मसाले आहेत ना, लसूण, कढीपत्ता, लाल मिरची, हिरवी मिरची, अख्खे मसाले मस्त असे तेलामध्ये भाजले गेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचे, हे जे चार कांदे आपण उभ्या स्लाइसमध्ये कापले आहेत ना, हे कांदे घालायचे आहेत आणि कांद्यांना आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. पण आता आपण काय करणार आहे, कांद्यांना आहे ना पन्नास टक्केच भाजणार आहोत आणि उरलेले जे पन्नास टक्के आहेत ना ते चिकन सोबत भाजणार आहोत. तुम्ही स्टेप बाय स्टेप पहा कशा प्रकारे ही चिकन कढाई जी आपण डिश बनवतोय रेसिपी ते, आणि तुम्ही सुद्धा बनवा, खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर चला कांद्याला एकदा एकजीव करतो. तुम्ही आहे ना या स्टेजवर आहे ना थोडंसं मीठ जरी घातलं ना तरी हरकत नाही, कारण कांदा लवकर मऊ मुलायम होईल. आता लक्षात असू द्या, आपण चिकन मॅरिनेशनसाठी मीठ घातलं होतं, आता कांदा भाजायला सुद्धा घालतोय. तुम्ही आपल्या गरजेनुसारच घाला, नाहीतर आपला जो चिकन आहे ना कढाई चिकन तो खारट होईल. तर एकजीव करून घेतो चिक सर्व कांदा, आणि कांदा पन्नास पर्सेंट भाजलं ना त्यानंतर चिकन घालून येणार आपण कांदा आणि चिकन एकत्र भाजणार आहोत. तर ऑलमोस्ट एक पाच ते दहा मिनिटं झाले, तुम्ही पाहू शकता आपला जो कांदा आहे ना व्यवस्थित असा भाजला गेला आहे, लाल कलर आला आहे. आपण जो मीठ घातला होता ना त्याच्यामुळे ना कांद्याला आहे ना लवकर मऊ मुलायम कांदा आपला झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो चिकन आहे ना जो मॅरिनेशन करण्यासाठी ठेवला होता एक दहा मिनिटं, तो संपूर्ण चिकन याच्यात घालूया आणि कांद्यासोबत आहे ना चिकनला व्यवस्थित भाजून घेऊया. तर चला चिकनला आहे ना मी भाजून घेतो. आता कोणतेही मसाला आपल्याला घालायचे नाही लगेच, आपण जे काही मसाले वगैरे आहेत ना ते संपूर्ण नंतर घालणार आहोत. सर्वात अगोदर आहे ना हा कांदा आणि चिकन आहे ना मस्त असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, फ्राय करायचा एक दहा मिनिटं. तर चला व्यवस्थित त्याला मिक्स करतो आणि दहा मिनिटं आहे ना चांगला असं शिजवून घेतो. तर कढईवर झाकण ठेवूया आणि व्यवस्थित त्याला दहा मिनिटं शिजवूया. एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत. आता काय करूया, फ्राय पॅनवरचं जे कढईवरचं झाकण आहे ना तो काढूया आणि पाहू शकता कंडिशन, आपण पाणी वगैरे काय घातलं नव्हतं, चिकननी जो आपला पाणी आहे ना तो रिलीज केला आहे. आता काय आहे ना या अशा प्रकारे भाजल्याने ना ऑलमोस्ट आपला चिकन सुद्धा व्यवस्थित भाजला जातो, शिजला जातो आणि कांदा वगैरे ना तो सुद्धा मस्त असा शिजला जातो, मऊ मुलायम होतोय. आता आपला कांदा वगैरे मस्त शिजलाय. या स्टेजवर काय करायचे, हे जे टमाटे आपण कापल्यात ना हे संपूर्ण टमाटे घालायचे आहेत. यांना सुद्धा एकजीव करून येणार मस्त मऊ मुलायम करून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोचीच ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे याच्यात. तर चला एकदा आहे ना एकजीव करून घेतो.
कढईत मस्तपैकी. आणि कढईत बनवण्याचं कारण आहे ना का हा जो चिकन आहे ना तो छानरित्या शिजला जातो, त्यासाठी या डिशचं नाव आहे चिकन कढाई. तुम्ही सुद्धा आहे ना एकदा कढईत बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. सुंदर आणि झटपट बनणारी डिश आहे, जास्ती काय इंग्रेडिएंट साहित्य काय लागत नाहीये. तर चला टोमॅटोला पण आहे ना मस्त मऊ मुलायम मेल्ट करून घेऊया. पुन्हा आहे ना कढईवर झाकण ठेवूया, एक दहा मिनिटं व्यवस्थित शिजवूया. पुन्हा पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, नंतर फक्त मीठ आणि मसाले घालून आहे ना आजची रेसिपी आपण पूर्ण करणार आहोत, जी आहे चिकन कढाई. तर चला पुन्हा आहे ना गॅसचा फ्लेम थोडा फास्ट करूया आणि कांदा, टोमॅटो आणि चिकन आहे ना त्यांना मस्त तेलात भाजून. तर एक दहा मिनिटं झाली आहेत, आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपल्या चिकनची. तर पाहू शकता मित्रांनो, पाणी वगैरे आपण काहीच घातलं नव्हतं. जो टोमॅटो, कांदा आणि चिकन आहे ना त्यांनीच पाणी रिलीज केलं आहे आणि व्यवस्थित चिकन जो आपला आहे ना शिजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, आपला कांदा आणि टोमॅटो सुद्धा मेल्ट झाला आहे, अर्धा तर मेल्ट झाला. आता तुम्ही ते पाहू शकता, एका वाटीमध्ये मी लाल तिखट, हळद आणि धणे पावडर घेतली आहे. याच्यात आता घालूया थोडंसं पाणी. तुम्हाला सुद्धा ना ह्याच प्रकारे असा मसाला बनवायचा आहे, कारण आपण मसाला वगैरे ना तेलावर भाजला नाही अगोदर, त्याचा जो कच्चापणाचा जो वास आहे ना तो येऊ नये ना, त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे आहे ना हा मसाल्याचा एक बॅटर बनवायचा आहे. हळद, धणे पावडर आणि लाल तिखट आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो संपूर्ण मसाला आहे ना हा घालूया आपल्या जो चिकन आणि कांदा वगैरे शिजतोय त्याच्यात. थोडंसं घालूया याच्यात पाणी आणि व्यवस्थित हे ना साफ करून हा पाणी याच्यात घालायचं आहे. आता पाणी वगैरे आपल्याला काहीच घालायचं नाहीये, ऑटोमॅटिकली पाणी जो आपण घातला आहे ना, आता जो मसाला बनवलाय तोच पाणी रिलीज करून त्याच्यातच शिजवायचं आहे. आधी हा जो कढाई चिकन आहे ना त्याला संपूर्ण असं ड्राय करून घ्यायचंय, सुखं करून घ्यायचंय, व्यवस्थित मसाले भाजून घ्यायचे. जो तेल आहे ना रोगन तो ऑटोमॅटिकली वर येईल, तुम्हाला मी दाखवेनच नंतर. त्यानंतर आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं याच्यात आणि पाणी वगैरे घालून जसं ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे, थिक पाहिजे जास्त का पातळ पाहिजे, तुम्ही भाकरी भातासोबत खाणार असाल त्याच्यावर डिपेंड आहे. मी ड्रायच करणार आहे, जास्त पाणी वगैरे घालणार नाही. तर चला पुन्हा आहे ना कढईवर झाकण ठेवूया, मीठ वगैरे नंतर घालायचे, थोड्याला एक दहा मिनिटं पुन्हा शिजवूया. भाजून भाजूनच हा चिकन आहे ना व्यवस्थित शिजेल आणि खूप छान टेस्टी अशी डिश आहे, रेसिपी आहे आणि सुंदर अशी चव येईल याला. तर चला दहा मिनिटं आहे ना पुन्हा मस्त असं भाजून घेऊया, शिजवूया आणि त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे ती करूया.
ऑलमोस्ट एक दहा मिनिटं झाली आहेत. आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जो आपला चिकन आहे ना मस्त असा शिजला गेलाय. तुम्ही रोगण पाहू शकता, वर आला आहे तेल तरी. आता आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे ना त्याची सुद्धा ग्रेव्ही छान अशी बनली आहे. ऑलमोस्ट चिकन सुद्धा आपला मस्त शिजला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, आपल्या गरजेनुसार आहे ना पाणी घालायचं. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं आपल्याला चिकनला ड्राय करून घ्यायचं आहे. आता काय करूया, याच्यावर घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर. याचा सुद्धा एक मस्त असा फ्लेवर येतो शिजते वेळे. आणि आता फायनली आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण मॅरिनेशन करते वेळी मीठ घातलं होतं, त्यानंतर कांदा भाजायला सुद्धा मीठ घातलं होतं. आता आपल्या गरजेनुसारच घाला, मला अंदाज आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मीठ घाला, पुन्हा तुम्ही घालू शकता. आणि व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्या. आता जो कोथिंबीर आहे आणि जो मीठ घातलाय ना तो सुद्धा मस्त एकजीव होईल. तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता, सुंदर अशी जाडसर झाली आहे. भाकरी, चपाती आणि नान वगैरे, परोठा, रोटी याच्यासोबत खाण्यासाठी ही ऑलमोस्ट ग्रेव्ही तर रेडी आहे. तर या स्टेजवर काय करूया, मी पाहू शकता मित्रांनो इथे अर्धा ग्लास पाणी घेतला आहे. हा अर्धा ग्लास मी पाणी घातला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार पाणी घाला आणि ग्रेव्ही बनवून आहे ना व्यवस्थित याला एकदा शिजवून घ्या. तर चला एक पाच ते सात मिनिटं अजून पुन्हा शिजवतो. पाच सात मिनिटं मी बोलतोय पण तुम्ही थोडं जास्त शिजवा. मी सुद्धा एक पाच ते दहा मिनिटं शिजवतो आणि व्यवस्थित शिजवून हे ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश जी आपण बनवली आहे चिकन कढाई. तर चला पुन्हा झाकण ठेवूया कढईवर आणि शिजवून घेऊया एक दहा मिनिट. दहा मिनिटं झाली, आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, ग्रेव्ही पुन्हा अशी थिक झाली आहे, जाड झाली आहे व्यवस्थित. आता या स्टेजवर काय करूया, ही जी कसुरी मेथी पाहू शकता तुम्ही, तुमच्याकडे असेल ना तर नक्कीच टाका. ह्याच्याने आहे ना नॉनव्हेजच्या डिशेसच्या आहेत ना टेस्ट खूप अशा छान होतात. तिला हातावर अशी क्रश करूया, क्रश करून टाकल्याने आहे ना सुंदर अशी टेस्ट येते, स्वाद येतो. आता हे ना गॅसचा फ्लेम करूया बंद आणि याच्यावर घालूया फ्रेश कोथिंबीर.
गार्निशिंगसाठी थोडी ठेवतोय मी. फ्रेश कोथिंबीर घालूया, गॅसचा फ्लेम करूया बंद आणि ऑलमोस्ट आपला चिकन कढाई जो आहे ना तो रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही सुद्धा या प्रकारे स्टेप बाय स्टेप पहा आणि बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. एक पाच मिनिटं आहे ना असंच गॅसचा फ्लेम बंद करून वाफेवर ठेवतो आणि पाच मिनिटानंतर आहे ना तुम्हाला ही डिश सर्व करून दाखवतो जी आपण बनवली आहे चिकन कढाई. तर चला झाकण ठेवूया कढईवर पुन्हा आणि गॅसचा फ्लेम करूया बंद. पाच मिनिटानंतर आहे ना संपूर्ण जे कसुरी मेथी कोथिंबीर वगैरे घातली आहे ना ती व्यवस्थितरित्या त्याच्यात मेल्ट होईल, त्याचा एक फ्लेवर सोडेल, स्वाद सोडेल आणि जो कढाई चिकन आहे ना त्याची टेस्ट अशी खूप छान अशी येईल. तुमच्याकडे असेल तर ना नक्की टाका आणि अवश्य ह्या प्रकारे चिकन कढाई बनवा. तर चला पाच मिनिटं आहे ना याला ठेवूया असंच. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला ही रेसिपी व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. बनवा आणि घरच्या घरी आनंद घ्या. पाच मिनिटानंतर आहे ना पुन्हा सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची डिश जी बनवली आहे चिकन कढाई. तर गॅसचा फ्लेम बंद करून एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत. तर पुन्हा कढईवरनं आहे ना झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो रोगन सुद्धा व्यवस्थित वर आला आहे, मसाले प्रॉपरली शिजले गेले आहेत. चिकनला एकदा एकजीव करतो, मस्त असा थिक चिकन जाडसर झाला आहे. जो कांदा टोमॅटो आपण घातला होता ना मस्त शिजला गेला आहे. तर चला सर्व करतो ही डिश रेसिपी आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो जो आपण बनवला आहे चिकन कढाई. कढाई चिकन सुद्धा बोलू शकता, चिकन कढाई सुद्धा बोलू शकता. तर चला झटपट सर्व करतो आणि सर्व करून दाखवतो. सो फायनली मित्रांनो पाहू शकता आपली जी डिश आहे ना ती रेडी केली आहे, सर्व केली आहे. तुम्ही चिकनचे पीसेस पाहू शकता. त्यानंतर जी ग्रेव्ही आहे ना ती सुद्धा व्यवस्थितरित्या शिजली आहे. चिकन सुद्धा आपला व्यवस्थितरित्या शिजली आहे, डिश आउट केली आहे. तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारची डिश बनवा जी आपण बनवली आहे चिकन कढाई आणि आनंद घ्या या डिशचा, व्हिडिओचा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये चिकन कढाई कशा प्रकारे बनवायची बनवली आहे ना ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. सुरुवातीपासून सांगतो, सर्वात अगोदर आपण चिकनला मस्त असं मॅरिनेशन केलं, त्यानंतर कांदा आणि चिकन एकत्र भाजलं. आधी कांद्याला भाजलं, त्यानंतर चिकन घालून पुन्हा त्याला भाजलं. चिकन कांदा भाजल्यानंतर टोमॅटो वगैरे घालून आहे ना त्याला मस्त असं दहा मिनिटं भाजून घेतले. खडे मसाले, लसूण, मिरची यांचा सुद्धा एक मस्त असा फ्लेवर आहे.
संपूर्ण इन्ग्रेडियंट घालून व्यवस्थितरित्या चिकनला भाजून घेतलं आहे. दहा दहा मिनटं म्हणजे एक तीस ते चाळीस मिनटं चिकन असंच आपण भाजून घेतलं आहे, व्यवस्थित शिजवलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी डिश बनवा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा, रेसिपीचा. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडली असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत, लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.